आपण पाहताय prahaar TV, सत्यमेव व्रतम.
आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हिंगोली शहरातील राजकीय वातावरण अधिकच तापलंय. महाविकास आघाडीच्या नगराध्यक्ष व नगरसेवक पदाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ शहरात आज चार ठिकाणी कॉर्नर सभांचं आयोजन करण्यात आले होते. फलटण, रिसाला बाजार, गणेशवाडी, मस्तानशाह नगर आणि बावनखोली या ठिकाणी झालेल्या या सभांना नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. फलटण येथील कॉर्नर सभेला अकोल्याचे काँग्रेस पक्षाचे आमदार साजिद पठाण यांची विशेष उपस्थिती होती. त्यांनी आपल्या भाषणात हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत जातीयवाद संपुष्टात आणण्याची गरज व्यक्त केली आहे. आमदार खान म्हणाले, जातीवाद खत्म झाला पाहिजे, यासाठी विनायक भिसे यांच्या माध्यमातून एक उभरतं नेतृत्व समोर आलंय, जे तुमच्या प्रत्येक अडीअडचणीत आणि सुखदुःखात कामी येईल. त्यांना मोठं करणं आपलं कर्तव्य आहे, त्यामुळे विनायक भिसे यांच्या मागे उभे राहून त्यांना साथ दिली पाहिजे. तसेच महाविकास आघाडीतील सर्वच नगरसेवकांनीही त्याच पद्धतीनं निवडून देण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. आमदार साजिद खान यांनी विरोधी पक्षांवर हिंदू मुस्लिम समाजात भांडणं लावण्याचं काम करत असल्याचं सांगितलंय. मतदारांनी त्यांना ओळखून मतदान करण्याचं आवाहन केलंय. निधीच्या मुद्द्यावर बोलताना ते म्हणाले, जरी आपले नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आले तरी आमचा आमदार त्यांच्याच पक्षाचा आहे, ते आपल्याला निधी देणार नाहीत अशी भीती दाखवली जाते. त्यासाठी मी स्वतः जसा अकोल्यासाठी निधी मागतो तसाच हिंगोलीसाठीही मागून आणून देईन असं वचन देतो. त्यांनी महाविकास आघाडी एकटी नसून काँग्रेसचे सोळा आमदार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे व शिवसेनेचेही राष्ट्रवादी शरद पवार गट आपल्यासोबत असल्यानं घाबरून जाण्याची गरज नसल्याचं सांगितलंय. तसेच कोणाच्याही दबावाखाली किंवा धमक्यांना घाबरून न जाता महाविकास आघाडीला निवडून देण्याचं आवाहन आमदार खान यांनी केलंय. इतर नेत्यांचं मार्गदर्शन. या सभांमध्ये शेतकरी सेनेचे प्रदेश संघटक वसीम देशमुख यांनी विशेष मार्गदर्शन केले, तर गणेशवाडी येथील सभेला डॉक्टर रमेश शिंदे यांनी उपस्थित नागरिकांना संबोधित केले. या सर्व सभांना महाविकास आघाडीकडून उभे राहिलेले नगरसेवक पदाचे उमेदवार उपस्थित होते. चारही कॉर्नर सभांना लोकांचा मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद होता. नागरिकांची आता बदल घडवून आणण्याचं वचन दिल्याचं बोललं जात आहे, ज्यामुळे हिंगोली नगरपरिषद निवडणुकीतील चुरस आणखी वाढली आहे.
इस हिंगोली शहर का जो माहौल है, आज ये हिंगोली शहर किस तरफ जा रहा है? ये कुछ चंद लोग एक मोहल्ले के खाली लिमिटेशन के लोग पूरे हिंगोली जिले के ऊपर राज कर रहे हैं और इन्होंने हिंगोली शहर में दहशत मचा चुकी है. कलमनुरी के आमदार, इसमें एक तो भी गुण है जो आमदार बनना चाहिए, है क्या? आता फक्त ध्यान ठेवायचं की मी दाबू कोणाला, दारूवाला दाबू.
मा इथं बसलेले आणि माझी माता भगिनीनो, या सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही बटन खा, मटन कोणाचंही पण पण दाबा बटन मशालीचं. दोन मशाली, एक विशाल हा तरुण पोरगा आम्ही दिला नवीन. ह्या गोष्टी फक्त एकदा तुम्ही तुमच्या पोराचं, मग ह्या तुमच्या नवऱ्याचं एक चेहरा बघा, तर रोज संध्याकाळून दारू पिऊन कसं डुलत येते. ज्या माईचं लेकरू दारू पित असेल, ज्या माईचा मा बाप संध्याकाळी दारू पिऊन डुलत येत असेल, त्यावर त्या बटनाच्या बटन दाबताना पोरगा आम्ही दिला नवीन विशाल यादव आणि इकडे आमच्या आशाताई उबाळे, आमची मिलिंद उबाळेची आई आहे, ती आमच्या सगळ्यांची भगिनी आहे. यांना तुम्ही प्रचंड मतानं निवडून द्यावं अशी मी आपल्याला अपेक्षा बाळगतो. कारण मला आता इथून दोन सभा करायच्या आहेत. एक मस्तानशाह नगरची, दारूच्या रूपानं गुटख्याच्या रूपानं किती पैसे वसूल करायचे माय काही आहे की नाही? तुमचे आमचे सगळे सर आमचे संसार हे उड्या पडायले. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून तुम्ही मतदान करायला जेव्हा जासाल, ह्या गोष्टी फक्त एकदा तुम्ही तुमच्या पोराचं, मग ह्या तुमच्या नवऱ्याचं एक चेहरा बघा.